इकडं.
हॅलो स्टुडंट, दहावीच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना मार्क्स कमी पडतात. ते लिहून येतात पेपर, परंतु त्यांना अशा शंका असतात की मार्क्स कमी का पडत आहेत, आम्ही तर भरपूर काही लिहून आलो, मग मार्क्स कमी का पडतात? तर स्टुडंट, याची काही कारणं असतात की ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क्स कमी पडतात. तेच कारण मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर बघूया कोणतं महत्वाचं कारण असतं ज्यामुळे मार्क्स कमी पडतात. सो स्टुडंट, पहिलं महत्वाचं कारण आहे अक्षर चांगलं नसणं. बरेचसे विद्यार्थी फास्ट लिहायचं असतं, त्यासाठी अक्षर जे आहे ते इतकं घाण काढतात आणि मग घाणेरड्या अक्षराचा परिणाम तुम्ही म्हणाल मग अक्षर घाण असल्यावर त्याला मार्क्स कमी देणार का, असं नसतं. परंतु अक्षर जर घाण असेल तर त्याचं इम्प्रेशन टीचरवर राहत नाही. त्याला असं वाटतं की पुढचं लिहिलेलं अक्षर घाण आहे म्हणजे हा विद्यार्थी हुशार नाही, आणि मग ऑटोमॅटिक मार्क्स जे आहेत सब्जेक्टिव्हिटी येते आणि मार्क्स टीचर्स जे आहेत ते कमी कमी द्यायला लागतात. काही वेळेस असं होतं की अक्षर घाण असल्यामुळे तुम्ही एखादं बीट जर दोन बीट लिहिलेले असतात, परंतु ते एखादं बीट परीक्षकाच्या हातातून तपासायचंच राहून जातं. सो अक्षर चांगलं नसणं याच्यामुळे असा विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे अक्षर चांगलं नसतं, त्यामुळे मार्क्स कमी पडतच असतात. त्यानंतर आता स्टुडंट, महत्वाची गोष्ट आहे की मी एक टीचर आहे, वीस वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे बोर्डच्या प्रश्नपत्रिका पण चेक केलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की कुठे मार्क्स आणि का कमी पडत असतात. सो मी सगळ्या ट्रिक्स सांगते तुम्हाला, तुम्ही म्हणजे इथं मी कारणं सांगते आणि उपाय हेच असणार आहेत की ह्या गोष्टी तुम्ही करायच्या नाही आहेत, म्हणजे ऑटोमॅटिकच तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट दिसेल आणि तुमचे मार्क्स जे आहेत ते पाच सहा टक्क्यांनी वाढलेले दिसतील. सो स्टुडंट, नेक्स्ट पॉइंट आहे खाडाखोड करणं. सो बरेचसे विद्यार्थी जे आहेत ना ते अक्षरावर असं घोटतात. सो हे जे आहे ते अशा पद्धतीनं त्यांचं घोटणं चालू असतं. सो असं जर तुम्ही घोटलेलं असेल तर ते खराब दिसतं अक्षर आणि त्याचं इम्प्रेशन वाईट होतं. बऱ्याच वेळेस तुम्ही अक्षरावर म्हणजे ते अक्षर चूक केलंय का नाही हे पण समजत नाही. सो त्यासाठी खाडाखोड अजिबात करायची नाही. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे, नेक्स्ट ट्रिक आहे की बरेचसे विद्यार्थी आकृत्या काढतात परंतु लेबलिंग करत नाही, त्याला नावच देत नाहीत आकृत्यांना. सो ती आकृत्यांची नावं व्यवस्थित देणं आवश्यक असतं. आकृत्या व्यवस्थित चौकटीमध्ये लिहा, चौकट करा, त्याला नावं देणं झाल्यावर करा किंवा फक्त आकृतीला चौकट करा आणि चौकटीच्या बाहेर बाण दाखवून मग तुम्ही त्याला व्यवस्थित नावं द्या. बिना नावांची आकृती जर काढलेली असेल स्टुडंट तर त्याला मार्क्स पडत नाही. त्यामुळे आपल्याला असं वाटतं मी तर आकृती काढून आलोय, परंतु तुम्हाला त्याला मार्क्स पडत नसतात. सो नेक्स्ट पॉइंट आहे स्टुडंट की मार्क्स नुसार आपण पॉइंट लिहिले पाहिजेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी तर पानभर उत्तर लिहिलेलं आहे, मला आता व्यवस्थित त्याचे मार्क्स पडतील. परंतु होतं काय स्टुडंट की तुम्ही मार्क्स नुसार पॉइंट लिहिलेले नसतात. सपोज एखादा प्रश्न तीन मार्कांसाठी असतो, आता तीन मार्कांसाठी म्हणल्यावर कमीत कमी सहा मुद्दे अपेक्षित असतात. सो तुम्ही काय करता, तुम्ही मुद्दे सहा लिहितच नाही, तुम्ही दोन चार मुद्दे लिहिता. तुमचं अक्षर मोठं मोठं असेल तर तुम्हाला वाटतं उत्तर खूप माझं मोठं झालेलं आहे, परंतु तुम्ही हे नाही लक्षात घेत की आपलं मार्क्स, आपले मुद्दे कमी झालेले आहेत. सो याकडे काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं असतं की आपले पॉइंट बरोबर आहेत का आणि आपण मार्क्स किती आहेत त्यानुसार लिहिले का. सो चार मार्क्स दोन मार्क्सचा क्वेश्चन असेल तर चार पॉइंट कमीत कमी लिहिणं गरजेचं असतं आणि तेही उत्तराशी संबंधित पॉइंट आलेच पाहिजेत. सो स्टुडंट, त्यानंतर आपल्याला महत्वाचे मुद्दे लक्षात घ्यायचे आहेत. काही अजून काही ट्रिक्स आहेत ज्याच्यामुळे मार्क्स कमी पडतात, त्या मी तुम्हाला आता सांगणार आहे. सो बघा स्टुडंट, अजून महत्वाचा असा मुद्दा आहे आणि तो म्हणजे वेटेज. पहा स्टुडंट, बरेचसे पॉइंट असे असतात ना की वेटेज जे आहे ते महत्वाचं असतं. जसं की पहा, काही लेसन असे असतात की त्याला दोन मार्क असतात. सो बरेचसे विद्यार्थी काय करतात, दोन मार्कांच्या प्रश्नांसाठी खूप वेळ देतात आणि त्याच चॅप्टरचा अभ्यास खूप वेळ करत राहतात. सो त्याच्यामुळे त्यांना हे कळत नाही की अरे दोन मार्काचा जर लेसन असेल तर चार मार्काचा क्वेश्चन तुम्हाला तिथे येणारच नाही आहे. सो तुमचा इथे वेळ जातो आणि मग तसा वेळ गेलेला असल्यामुळे तुमचा अभ्यास कमी पडतो आणि परीक्षेमध्ये मग तुम्हाला जास्त वेटेजवाला चॅप्टर तसाच राहतो किंवा जास्त वेटेजचे प्रश्न आलेले असतात. सो तुम्हाला तिथे मार्क्स कमी पडतात. सो नेक्स्ट मुद्दा असणार आहे की मुद्देसूद लिहिलं पाहिजे. ओके, मुद्देसूद लिहिलं पाहिजे आपण, म्हणजे पॉइंट, प्रश्न जो आहे त्या प्रश्नाशी संबंधित तुम्ही लिहिलं पाहिजे. आता सपोज तुम्हाला असा एखादा एक फॉर एक्झाम्पल छोटंसं उदाहरण देते जे कॉमन आहे, आणि सपोज तुम्हाला सांगितलेलं आहे की शिवाजी महाराजांविषयी, शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले त्या किल्ल्यांची माहिती लिहा. सपोज असा प्रश्न आला. आता तुम्हाला किल्ल्यांची माहिती विचारलेली आहे आणि तुम्ही जर भाराभर शिवाजी महाराजांविषयीच माहिती लिहित बसलात तर चालणार नाही, आहे ना. सो तुम्हाला जो मेन पॉइंट आहे, जो क्वेश्चन दिलेला आहे की तुम्हाला किल्ल्यांविषयीच माहिती लिहिली पाहिजे. किल्ल्यांविषयी माहिती लिहिली तरच मार्क पडतील. सगळा शिवाजी महाराजांचा इतिहास लिहिला तरी त्याला मार्क पडणार नाही. म्हणजे मुद्देसूद लिहिणं गरजेचं असतं. आपण विषय सोडून लिहायचंच नाही, वारंवार प्रश्न पाहायचा. प्रश्न पाहायला म्हणजे आपल्याला समजतं की आपण जे उत्तर लिहित आहोत ते आपण बरोबर लिहित आहोत का. एक दोन मुद्दे झालं की पुन्हा प्रश्न वाचायचा, आपण करेक्ट लिहित आहोत का, आपल्याला काय लिहावं लागेल याच्याशी, असा विचार सारासार करावा लागतो आणि पुन्हा पुन्हा प्रश्न पहा म्हणजे तुम्हाला त्याचं उत्तर व्यवस्थित लिहिता येईल. त्यानंतर स्टुडंट नेक्स्ट पॉइंट आहे क्रमाने प्रश्न सोडवावे. सो बऱ्याच वेळेस काय होतं ना, तुम्ही एखादा प्रश्न येत नसेल तर तुम्ही तो मागच्या पुढे लिहायला पाहता. मागच्या पुढे लिहित असताना काय होतं माहिती का, की तुम्ही म्हणता एखादा प्रश्न मधला येत नाही, तुम्ही तो सोडून देता, तुम्हाला वाटतं आपण हा नंतर सोडवूया आणि मग नंतर तुम्ही तो सोडवायचा राहूनच जातो. सो क्रमाने प्रश्न सोडवा. वाटल्यास तुम्ही काय करा, जो प्रश्न येत नाही तिथे तुम्ही जागा सोडा. तुम्ही जागा सोडली तर तुम्हाला नक्कीच तिथे त्याचा पुन्हा जेव्हा तुम्ही पेपर असा सहज जरी पाहत असाल, चेक करत असाल तर लक्षात येईल, अरे इथं मी रिकामी जागा सोडली म्हणजे माझा इथला प्रश्न राहिलाय. सो तुम्ही तो प्रश्न जो आहे तो पुन्हा तिथे लिहू शकता. <coughs> सॉरी स्टुडंट. सो क्रमाने प्रश्न न लिहिल्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेस हा क्रमाने प्रश्न लिहिलेला नसेल ना तर त्याचा प्रश्न क्रमांक राहून जातो आणि मग त्यावेळेस प्रश्न क्रमांक करेक्ट नसेल तर एक्झामिनर त्याचे मार्क्स टाकू शकत नाही स्टुडंट. सो प्रश्न तुम्ही जो लिहिलेला आहे त्याचा क्रमांक पाहूनच तो एक्झामिनर आन्सर चेक करत असतो. तुम्ही काय करता, बऱ्याच वेळेस ना तुम्हाला काय होतं माहिती का, की तुम्ही प्रश्न म्हणजे दुसरा प्रश्न सोडून दिलेला असतो तर तुम्ही तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर लिहित असाल समजा, पण तुम्ही दोन नंबर टाकता, लिहिताय तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पण क्रमांक तुम्ही दोन टाकता आणि मग तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर लिहायला लागता. तर असं जर झालं ना तर मग प्रॉब्लेम होतो आणि तिथे कदाचित एक्झामिनर मार्क्स देऊ शकत नाही. सो प्रश्नाचे क्रमांक अशा पद्धतीनं चुकतात जर आपण क्रमाने आन्सर नाही लिहिले तर. सो एक काम करायचंय, क्रमाने आन्सर लिहायचं असेल तर तिथे तुम्ही रिकामी जागा सोडू शकता. नेक्स्ट पॉइंट आहे स्टुडंट की काही प्रश्न असे असतात तिथे तुम्हाला प्रश्नाला खून करायची आहे. कोणत्या प्रश्नाला तुम्ही खून करणार आहात ज्याच्यामुळे की तुमचे मार्क्स जे आहेत ते तुमचे कमी नाही पडणार आहेत. जसं की बघा काय होतं बऱ्याच वेळेला की तुम्ही सोडवत जाता प्रश्न आणि एखादा प्रश्न आपल्याला येत नाही, आपल्याला वाटतं आपण हा नंतर सोडवू. सो असं जेव्हा करत असाल ना तर तिथे तुमचे मार्क्स कट होतात कारण तुमचा तो प्रश्न विसरल्याच जातो. सो असं होऊ नये यासाठी काय करायचं, प्रश्नाला खून करायची. प्रश्नाला खून केली तुम्ही की बरोबर तुम्हाला लक्षात येईल प्रश्न चाळत असताना की अरे आपण ह्या प्रश्नाला खून करून ठेवली आहे म्हणजे आपला हा प्रश्न लिहायचा राहिल्यावर का आपण ह्याच्यावर नंतर विचार करणार होतो. सो त्यासाठी जो प्रश्न येत नाही त्या प्रश्नाला खून जरूर करा, म्हणजे तो विसरणार नाही आणि म्हणजे मार्क्स कमी पडणार नाही. ओके, पण लक्षात ठेवा स्टुडंट, प्रश्नाला खुणा पेन न करायच्या नाही, पेन्सिल यूज करा, कारण बोर्डच्या एक्झाम सेंटरमध्ये हॉलमध्ये तुम्हाला पेन न खुणा करणं प्रश्नपत्रिकेवर अलाउड नसतं. नेक्स्ट आहे बघा तुमचा प्रश्न खोडायचा नाही. कसं तर बघा, एखादा प्रश्न ज्यावेळेस तुम्ही सोडवत असता तुम्ही उत्तर लिहिता, पण लिहिल्यानंतर तुम्हाला असं वाटतं ना की हे चुकलंय माझं, तर मग तुम्ही काय करता, त्याला खोडत बसता, त्याच्यावर रेषा मारत बसता. एकतर यामध्ये टाइम वेस्ट जातो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर लिहिलेला प्रश्न असेल ना, असू द्या, जशाला तसा ठेवा तिथे, जर तो करेक्ट असेल तर एक्झामिनर त्याला मार्क देईल. ओके, काही वेळेस काय होतं, तुम्ही प्रश्न खोडता आणि तुम्ही त्याचं दुसरं उत्तर लिहिता, पण जे खोडलेलं उत्तर असतं ना तेच करेक्ट असतं. सो गेला की नाही मार्क मग, सो असे मार्क्स तुमचे कमी होतात. सो don't वरी, तुम्ही जो प्रश्न लिहिलेला आहे तुम्हाला डाऊट जरी असेल तर तुम्ही तो प्रश्न खोडू नका, तो प्रश्न क्रमांकासहित जशाला तसा राहू द्या. जर तो करेक्ट असेल तर एक्झामिनर त्याला मार्क देतो आणि जर तो चुकीचा असेल तर एक्झामिनर त्याचे मार्क मायनस करेल. एक तर तुमचा खोडण्यातला वेळही जाणार नाही. सो स्टुडंट, ही ट्रिक खूप महत्वाची आहे, ही ट्रिक मात्र अजिबातच विसरू नका. आणि हो, यातल्या कोणत्या ट्रिक तुम्हाला महत्वाच्या वाटल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आणि याशिवाय अजून जर तुम्हाला एखादी महत्वाची ट्रिक सुचली तर ती पण कमेंट बॉक्समध्ये मला जरूर टाका. ज्यामुळे काय होईल ना की बरेचसे विद्यार्थी जे पाहत आहेत, माझ्या पण काही ट्रिक्स राहिलेल्या असू शकतात, सो त्या विद्यार्थ्यांना उपयोगात येतील की बाबा ही पण ट्रिक लक्षात असली पाहिजे. पेन यूज करत असताना पेन रेड पेन यूज केलेला असेल तरी मार्क्स मायनस होऊ शकतात, सो रेड पेन सुद्धा यूज करायचा नसतो. नेक्स्ट आपली ट्रिक आहे पहा महत्वाची, ज्यामुळे मार्क्स कमी होतात आणि त्या म्हणजे रिकाम्या जागा पूर्ण लिहाव्या लागतात, आहे ना. रिकाम्या जागा पूर्ण लिहा. बरेचसे विद्यार्थी काय करतात, वेळ वाचेल म्हणून रिकाम्या जागेची फक्त रिकामी जागाच लिहितात, जेवढं आन्सर आहे तेवढंच, त्याचं पूर्ण सेंटेन्स लिहित नाही. सो असं जर केलेलं असेल तर त्याचे हाफ मार्क द्या असं बोर्डाने सांगितलेलं असतं. So as a board examiner मी तुम्हाला या सर्व सूचना सांगते. सो तुम्ही रिकाम्या जागा पूर्ण वाक्य लिहायचे आहे. ट्रू फॉल्स आलेलं असेल सेंटेन्स तर ट्रू फॉल्स फक्त लिहिलं तरी चालतं, परंतु रिकाम्या जागा मात्र पूर्ण वाक्य लिहिणं आवश्यक असतं. कधी कधी चूज अल्टरनेटिव्ह असतं तेव्हाही तुम्हाला पूर्ण वाक्य लिहिणं आवश्यक असतं. सिनोनिम, अँटोनिम अशा प्रकारचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द लिहायचे असतात तेव्हा पण गिवन वर्ड लिहा, दिलेला अगोदरचा जो शब्द असतो तो शब्द लिहा. सपोज त्यांनी बिग दिलेले आहे, त्यांनी अपोजिट विचारले तर पहिले बिग लिहा, बिगच्या अपोजिट स्मॉल लिहा. ओके, सो बिग लिहून स्मॉल लिहायचं आहे. याच मेथडने आन्सर लिहिले गेले पाहिजेत, म्हणजे तुमचे मार्क्स जे आहेत ते अजिबातच कट होणार नाहीत. आणि आणखी महत्वाची सूचना म्हणजे प्रत्येक क्वेश्चन झाल्याच्या नंतर तुम्हाला व्यवस्थित वन लाईन तुम्ही ब्लँक सोडायची आहे, म्हणजे क्वेश्चन मिक्सअप होत नाही, एखादा क्वेश्चन एक्झामिनर कडून तपासायचा राहत नाही.
सो त्यासाठी याचा अर्थ असाही नाही बरं का की प्रत्येक बीटला तुम्ही वन वन लाईन सोडा, तसंही लिहिल्यावर एक्झामिनर खूप गोंधळून जातो. सो अगदी प्रत्येक बीटला पण वन लाईन सोडायची नाही आहे, एक आन्सर पूर्ण झाल्यावर वन लाईन सोडायची आहे. ओके, नाही तर वन पॉईंट झालं की काही विद्यार्थी एक लाईन सोडतात, दुसरा पॉईंट झालं की पुन्हा एक लाईन सोडतात. सो एक आन्सर एक सलग कुठे आहे हे समजतच नाही. सो त्यासाठी ह्या गोष्टी सुद्धा नक्की लक्षात ठेवायच्या आहेत. सो स्टुडंट, आपण लाईव्ह क्लास सुद्धा चालू केलेले आहेत. संध्याकाळी सहा वाजता आपले लाईव्ह क्लास चालू आहेत. सो जरूर लाईव्ह क्लासचा सुद्धा लाभ घ्या. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील आमचे तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील, लाईव्ह क्लास सुद्धा जॉईन करता येतील. Thank you so much for watching. Thank you.